तब्बल दोन वर्षांनंतर कोरोनाचे रुग्ण पुन्हा आढळू लागल्याने नाशिक मनपाच्या रुग्णालयांमध्ये सुरक्षिततेच्या उपाययोजना राबवण्यास सुरुवात झाली आहे. यासाठी नाशिक रोड येथील बाळासाहेब ठाकरे रुग्णालय आणि झाकीर हुसेन रुग्णालयात विशेष कक्ष स्थापन करण्यात आले असून ऑक्सिजन सिलेंडर सज्ज ठेवण्यात आले आहेत. नाशिक जिल्ह्यात दोन दिवसापासून कोरोना संशयित रुग्ण आढळून येऊ लागल्याने प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाली आहे. आरोग्य विभागाकडून खबरदारीचे उपाय योजताना जुन्या नाशकातील झाकीर हुसेन आणि नाशिक रोडच्या बाळासाहेब ठाकरे रुग्णालयाकडे लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. दोन्ही ठिकाणी असलेली दाट लोकवस्ती पाहता या ठिकाणी विशेष खबरदारी घेतली जात आहे. कोरोनाच्या दुसऱ्या टप्प्यात ऑक्सिजन टँकच्या गळतीमुळे मोठी दुर्घटना घडली होती. यासाठी विशेष कक्ष सुरू करण्यात आले. नाशिक रोडच्या बिटको रुग्णालयातही कोरोना टेस्टिंगसाठी खरेदी करण्यात आलेली आहे. मॉलिक्युलर लॅब आजपासून सुरू करण्यात आले आहे. डोकेदुखी, सर्दी, ताप, घसा खवखवणे यासारखी लक्षणे आढळल्यास कोरोनाची टेस्ट करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. याबाबतची अधिक माहिती आरोग्य अधिकाऱ्यांनी मी नाशिककर न्यूजला दिली.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन रावते, निवासी वैद्यकीय अधिकारी, झाकीर हुसेन हॉस्पिटल, नाशिक. हे नाशिक महानगरपालिकेचं रुग्णालय आहे, ज्यानं कोविडच्या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयाच्या बरोबरीनं किंबहुना त्याच्या आधीपासून कोविडच्या कोविडचा सामना करण्यासाठी खूप मोठी भूमिका बजावलेली आहे. सध्या एन जे वन व्हेरियंट हा आलेला आहे कोविडचा, त्याचे रुग्णसुद्धा आढळत आहेत. महाराष्ट्रामध्ये काल साधारण पन्नास पंचावन्न रुग्ण होते. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी परवा सर्व आरोग्य विभागाची व्ही सी घेतली होती. आरोग्य विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि डॉक्टर्स त्याच्यासाठी उपस्थित होते. काल माननीय आरोग्य मंत्री श्री तानाजी साव सावंत साहेब यांनी सुद्धा सर्व वैद्यकीय विभागाच्या सर्व डायरेक्टर्स, डेप्युटी डायरेक्टर्स, सहसंचालक, सिव्हिल सर्जन आणि डी एच ओ यांची बै बैठक घेतली. त्याच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे माननीय आयुक्त नाशिक महानगरपालिका नाशिक व वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली इथे झाकीर हुसेन रुग्णालयामध्ये आपण बघू शकतो की सर्व तयारी केलेली आहे. हे इथे व्हेंटिलेटर्स आहेत, हे ऑक्सिजनचे जम्बो सिलेंडर्स आहेत, ही सेंट्रल ऑक्सिजनची पाईपलाईन आहे. या पाईपलाईनमधून, या सिलेंडरमधून आपल्याला व्हेंटिलेटर्स आणि रुग्णाला पुरवण्यासाठी ऑक्सिजनचा पुरवठा पेशंटसाठी देता येणार आहे.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.